नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून मित्र हो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळून जाईल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या असंख्य अशा नवनवीन जागेचे अपडेट्स नोटिफिकेशन या ग्रुपद्वारे सात ते सात दिवस अगोदरच मिळवत जा. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात जर आपण बागायती लाखो रुपयाचे उत्पन्न देणारी जागा शोधत असाल तर ही जागा खास आपल्यासाठीच. लाईट, पाणी, रस्ता तसेच वाडी वस्तीलगत व कोल्हापूर शहरापासून अवघ्या चाळीस मिनिटाच्या अंतरावर असणारी ही ऊस बागायती शेती खास आपल्यासाठीच. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी येथील असून तुळशी धरण व धामोड या बाजारपेठेपासून आपली जागा अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली आहे. संपूर्ण जागा ही बागायती आहे, चालू उत्पन्न देणार आहे. त्यामुळे पुन्हा आपणास या जागेस कोणताही डेव्हलपमेंट खर्च हा अजिबात लागणार नाही. सध्या या जागेमध्ये ऊस पिकाची लागवड केली आहे, लावण केली असून या वर्षाचे जे ऊस पिकाचे उत्पन्न मिळणार आहे ते आपणास नक्कीच मित्र मिळणार आहे. व्हिडिओमध्ये आपण आता पाहतच असाल की संपूर्ण लाल मातीची व कसदार अशी ही जागा आहे. आपण या ऊस शेतीबरोबर या जागेमध्ये आणखी विविध प्रकारची शेती देखील मित्र करू शकता. उदाहरणार्थ भुईमुग म्हणा, कोथिंबीर, वाटाणा, कांदा, बटाटा किंवा या ठिकाणी खूप उत्तम अशी आपण भाजीपाला लागवड देखील करून या जागेतून, या शेतीतून खूप चांगल्या प्रकारचा नफा मित्र कमवू शकता. मित्र, या कसदार बागायती ऊस शेतीचे एकूण क्षेत्रफळ हे दोन एकर असून सिंगल सातबारा व दोन व्यक्तींच्या नावावर असलेली वर्ग एक क्लिअर टायटल अशी जागा आहे. या दोन एकर जागेतून आपणास आता एक एकर जागा देखील मित्र खरेदी करता येणार आहे. त्यामुळे ज्या लोकांचे बजेट कमी आहे व ज्या लोकांना एक एकर बागायती ऊस शेती विकत घ्यायची आहे त्यांच्यासाठी जणू ही एक सुवर्ण संधीच आहे. तेव्हा या सुवर्ण संधीचा मित्र नक्की फायदा घ्या. मित्र, या जागेचे खास वैशिष्ट्य म्हणजे आपली जागा वाडी वस्तीपासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर असून नियोजित डांबर रोडपासून आपली जागा अवघ्या दोनशे ते अडीचशे फूट अंतरावर आहे. सध्या हा कच्चा रस्ता असून या कच्च्या रस्त्याचे डांबरीकरणचे काम हे सध्या स्थितीत चालू आहे. या जागेपासून धामोड बाजारपेठ ही सहा किलोमीटर अंतरावर असून आपणास नेहमीच लागणाऱ्या ग्रोसरीच्या वस्तू व शेतीस लागणारी बी बियाणे आपणास बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध दिसतात. मित्रो, वाडी वस्ती जवळ असल्यामुळे आपणास शेतीच्या कामासाठी किंवा मशागतीसाठी आपणास या वाडी वस्तीतून लेबर सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, व्हिडिओमध्ये आपण पाहतच असाल की आजूबाजूस या जागेच्या खूप मोठ्या प्रमाणात बागायती ऊस शेती आपणास पाहावयास मिळत आहे. त्यामुळे आपण देखील या जागेचा वापर विविध प्रकारची शेती करण्यासाठी करू शकता. तसेच मित्रो, या जागेची महत्त्वाची बाब म्हणजे या दोन एकर बागायती ऊस शेतीतून ऐंशी टन इतके ऊसाचे सद्यस्थितीत उत्पन्न घेतले जात असून वर्षाखेर आपणास या जागेतून दोन ते अडीच लाख रुपये इतके उत्पन्न मित्रो नक्कीच मिळणार आहे. तेव्हा अशी उत्पन्न देणारी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. मित्रो, या जागेस पाण्यासाठी जागा मालकाने नदीतून पाईपलाईनद्वारे देखील पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यामुळे या जागेस आपणास भरपूर प्रमाणात मुबलक असे पाणी हे नक्कीच मिळणार आहे. तसेच लाईटसाठी जवळच असणाऱ्या वाडी वस्तीतून आपण दोन ते तीन पॉईंटमध्ये लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, या जागेचा वापर आपण फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्ट किंवा ॲग्रो टुरिझमसाठी देखील करू शकता. निसर्गाच्या सानिध्यात असलेली व तुळशी धरणाच्या बॅकवॉटर शेजारी असणारी जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. मित्रो, या बागायत व चालू उत्पन्न देणाऱ्या जागेची किंमत ही जागा मालकाने पंधरा लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती नॉन नेगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत राधानगरी तालुक्यात अशी कसदार बागायची जमीन आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा पाहून आपणाची जागा आवडल्यास ही जागा विकत घेऊन आपले कोल्हापूर जिल्ह्यातील बागायत शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.